स्वागत आहे सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हा तिसऱ्या दिवशी पापड बनवल्याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करत आहे. तर एवढे पापड आम्ही मस्त लाटून आणि सुकत ठेवले आहेत. आणि तिसऱ्या दिवशी ना मग मस्त पापड बनवण्यासाठी तीन गोले झाले होते. तर इथे मस्त गुळाचा पाणी त्यामध्ये पापड खार, मीठ आणि हिंग टाकून मिक्स करून घेतला होता. आणि आता इथे नाही मस्त पापडचा पीठ भिजवून घेत आहे. ज्याप्रमाणे आपण चपातीचा पीठ भिजवतो त्याचप्रमाणे भिजवायचा असतो. फक्त हा गोळा ना घट्ट बनवून घ्यायचा असतो आणि अगदी घट्ट बनवून घेतला की पापड खूप छान खुसखुशीत कुरकुरीत होतात, ठिसूळ होतात. तर मस्त एक गोळा वगैरे तयार झालेला मी तुम्हाला दाखवते. तर आईने ना तीन गोले तयार करून घेतले होते, तीनच गोले राहिले होते लाट लाटायचे रात. तर दुसऱ्या दिवशी पहिल्या दिवशी ना हे पापड मस्त असे साडीखाली आम्ही रात्रभर सुकत ठेवले होते, कारण त्यावर झाकण ठेव ठेवायचा असतो पापड वाकडे होऊ नये म्हणून. तर अशा प्रकारे पापड वगैरे सुकून झाले आणि ते सर्व पापड वगैरे लाटून झाले. तर एक लास्ट पापड हा मी लाटून घेते आणि सर्व पापड वगैरे आमचे finally पापड मिरगुंडी तयार झाले होते. तर एवढे पापड मिरगुंडे आमचे तयार झाले होते. त्यानंतर संध्याकाळी मस्त असा पाणीपुरीचा मी बेत केला होता आईसाठी. तर इथे वाटाणे वगैरे मस्त उकडून घेतले होते. तर मिस्टरना मॅश करत होते आणि चाकून पाहत होते मीठ वगैरे काही कमी आहे का. मस्त पाणी पाणीपुरी तळल्या होत्या आणि तिखट पाणी गोड पाणी तयार केला होता. आणि ते माहीना सुकी पाणीपुरी खात आहे. तर इथं मस्त पाणीपुरीचा ताट वगैरे तयार झाला आहे ना. मग पाणीपुरी वगैरे खाऊन झाली. त्याच्यानंतर रात्री ना जेवणामध्ये आईसाठी मस्त काजू कढी, मस्त डाल फ्राय, वरण भात आणि भाकरी बनवल्या होत्या. आणि तसेच आज जे पापड बनवले होते तेही फ्राय केले होते आणि मग अगदी छान कुरकुरीत मस्त पांढरे शुभ्र पापड तयार झाले होते खुसखुशीत. तर आता मी करत आहे व्हिडिओचा एंड. तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. आणि आजचा व्हिडिओ खूप छोटा झाला आहे.